एखादा वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी ए बी पी माझाने सुदैवाने सगळं सेविंग त्यांच्याकडे असं मांडलं असतं की याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं ह्या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कुठे अर्थाने वस्तूसी मांडली मग मांडवा करून खूप पाणी पुला करून खूप पाणी गेलं आहे एक दिवस असं गेला नाही की यांनी मोदीजींना शिव्याने दिल्या विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजींच्या उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं शकत अशांना पुन्हा एकदा आम्ही कसं काय हो म्हणून असं सगळं म्हटलं पण हे दाखवला व्यवस्थित हे तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली चंद्रकांत दादा उद्धवजींना शिवसेनेला घ्यायला सकारात्मक हा तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यु त्याला कौशल्य जाऊ कडे प्रषाध्यक्ष सुद्धा ही महिलेकडे जाऊन एकच प्रश्न विचारतोय रुपयाला यानी काय विचारतोय प्रषाध्यक्ष खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चिंत दिसताय नेमकं काय मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसते इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा ही तर आज्ञा अनुशासन आमकाला आम्हाला अनुशासन प्यारे आहे की कोणी असं विचारित मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे आपलं गप मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक करतो तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतोध्यक्ष जेव्हा निरोपील तेव्हा तुम्हाला सांगून जाईल मंत्रिपद ज्यांच्या नशिबात जे असतं ते होतं असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता प्रदेशाध्यक्षपद प्रदेशाध्यक्ष काही माहीत नाही कारण आता प्रदेशाध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायचे ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये दे राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग भूत अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील मग राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल त्या या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोन होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळजरे त्याला पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आरोप केला आहे की ईव्ही एम ॲक्टमध्ये इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केला आहे आणि पंधरा ते वीस टक्के मते ही आमदार स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाले ते खोटं असेल लोक वेड्यात काढतील सीएम पद आता आपण घेतो म्हणून सेम पदासाठी असे तुमचंही नाव चर्चा झालं सरप्राईज दिवस आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्री बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मुख्यमंत्र्यांकडे जाणार दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले तुमचं मंत्रीपद जाणार दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री म्हणाल तर काय ते एकतर शपथविधी कधी होता की ज्या लाडक्या या सरकारला तारलं असं जे म्हटलं जातं किंवा या कॅबिनेटमध्ये महिलांना तितकं स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असत महिला मंत्रीसुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण सच आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत ते करतील हां झालं